बारामती खंडोबा नगर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जनसंवाद मेळावा. संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांनी सांगितले, अनेक वर्ष आम्ही संघटना म्हणून काम करत होतो. संघटना ही एक होती. आज काही कारणास्तव संघटनेमध्ये काही अंतर आलंय म्हणून उगाच टीका करायची म्हणून टीका करणार नाही. संघटना म्हणून आम्ही एकत्र काम केलं आहे. खंडोबा नगरमधील नागरिकांनी खासदार सुप्रियाताई सुळे यांच्याकडे काही मागण्या केल्यात. या ठिकाणी एका चौकाला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने धर्मवीर चौक असं नाव देऊन फलक लावण्यात आलं होतं. ते फलक रात्री कोणी काढलं? शनिवारी आणि रविवारी नगरपालिकेला सुट्टी असतानाही फलक काढण्याचे आदेश कोणी दिली याची चौकशी व्हावी, अशा प्रकारच्या मागण्या नागरिकांनी केल्या आहेत.
आज खंडोबा नगर, आज खंडोबा नगरमध्ये आपण आज सगळे इथे जमलेलो आहोत. सीमाताईंच्या प्रयत्नातून आज ही अशी भव्य मीटिंग आज तुम्ही नियोजन केलं याबद्दल सीमाताई तुमचे मी मनपूर्वक आभार मानते की तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने आज इथे माझं स्वागतही केलं. मी प्रशांतचं भाषण पूर्णपणे ऐकत होते आणि गोष्ट खरी आहे की 1, 2, 3 वेळा मोठ्या संख्येने मतदान करून आपण मला दिल्लीला पाठवलं, याबद्दल मी सुरुवातीलाच तुमचे मनपूर्वक आभार मानते. अनेक वर्ष एक संघटना म्हणून आम्ही काम करत होतो आणि साधारणपणे आपल्याला ज्यांनी मदत केली आहे ते कधी विसरायचं नसतं, हे माझ्या आईने माझ्यावर संस्कार केले. त्याच्यामुळे 3 वेळा संघटना एक होती, आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलं. आज काही कारणाबद्दल आज संघटनेमध्ये अंतर आलंय म्हणून उगाच टीका करायची म्हणून मी कोणावर टीका करणार नाही, कारण त्या संघटना म्हणून आम्ही एकत्र काम केलेलं आहे. आज जरूर संघटनेमध्ये अंतर आलेलं आहे आणि मला गोष्टीचा आनंद वाटतोय की मला एकदा भेटल्यानंतर जर तुमची 4 कामं झाली असतील तर माझी अपेक्षा आहे की मी इथे आल्यावर 8 कामं तरी झाली पाहिजे. पण हा भाषणापुरता आपण सगळे बोलतोय, पण मला असं वाटतं हा विषय त्याच्या पुढचा आणि अतिशय महत्त्वाचा आहे. प्रशांत ज्या पोटतिडकीने आपण भाषण करत होता हे अतिशय गंभीर तुमच्या मागण्या होत्या आणि तुमच्या ज्या ज्या मागण्या मी ऐकल्या त्या पूर्णपणे रास्त होत्या.
पुढच्या आठवड्यात जेव्हा मी पहिल्यांदा पुढच्या 4-5 दिवसात बारामतीला येईन तेव्हा मी स्वतः तुम्हाला बारामतीच्या COकडे मी स्वतः तुम्हाला घेऊन जाईन आणि मुद्दा बाय मुद्दा आपण प्रश्न एक एक करून कसे सोडवता येईल याच्यासाठी प्रश्न करू. आचारसंहिता लागेल कधी लागेल हे आपल्या हातात नाही, पण मला असं वाटतं ह्या विकास कामांचा आणि आचारसंहितेचा मध्ये आपण कशाला अडकायचं. काही मूलभूत प्रश्न आहेत ते मार्गी लागलेच पाहिजे. म्हणजे गटाराचं काम हे अतिशय महत्त्वाचं आहे, केबलचं काम हे अतिशय महत्त्वाचं आहे. इथे जर तुमची आस्था असेल तर ती फक्त तुमची नाही, ती आपली आस्था आहे. त्याच्यामुळे धर्मवीर संभाजी महाराजांच्या नावाने तुम्ही जो बोर्ड लावला तर तो तिथून गायब झाला असेल तर हा अतिशय गंभीर विषय आहे आणि त्याची जरूर मी नोंद पोलीस ठाण्यालाही विचारेन की नक्की काय झालं, कारण का शेवटी हा प्रत्येकाच्या आस्थेचा विषय आहे आणि अशा गोष्टी आपल्या बारामतीत होता कामा नये म्हणून जास्ती काळजी घेतली पाहिजे. त्याच्यामुळे मी जरूर पोलिसांनाही चर्चा करेन. ते दोघं आणि मी त्या सगळ्याचा रेग्युलरली फॉलोअप करू हा शब्द देते आणि तुमचे सगळे प्रश्न सोडवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही हा शब्द तुम्हाला देते. कारण का 1, 2 नाही 3 वेळा आपण मोठ्या संख्येने मला मतदान करून सगळ्यांनी जी संधी दिली त्याबद्दल मी मनपूर्वक आभार मानते. आता काही वेगळा संघर्ष चाललेला आहे, लढेंगे जीतेंगे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने धर्मवीर चौक असे नाव दिले होते. आता काय मला एक शंका आहे की आता नगरपालिका शनिवार रविवार सुट्टी बंद असते, सुट्टी असते. संध्याकाळी 12 नंतर 12:30 वाजता कुठल्या अधिकाऱ्याने कुणी त्यांना सूचना दिल्या की 12:30 वाजता चौक आमचा काढून नेला, बोर्ड काढून नेला चौकाचा बोर्ड, तो फलक आम्ही टाकलेला. त्या गोष्टी चौकशी मात्र झाली पाहिजे.